आता मला या दोन केकची अर्जंट ऑर्डर आलेली आहे आणि त्यापैकी अर्धा किलोचा जो cake आहे तो 6 मंथच्या बाळासाठी बनवायचा होता. एका खेडेगावातून ही केकची ऑर्डर आली होती. त्यांनी डिझाईन वगैरे काहीही सांगितलेली नाही. वेळ कमी असल्यामुळे इथे मी cake आयसिंग करून घेतलेले आहेत आणि अर्धा किलोचा जो cake आहे तो अशा पद्धतीने मध्ये कट करून तो दुसरा भागसुद्धा यावरती ठेवलेला आहे आणि हा half cake मी तयार करून घेतलेला आहे. क्रम कट करून फ्रीजमध्ये ठेवला होता. त्यानंतर आता फायनल आयसिंग करण्यासाठी घेतलेला आहे. फक्त मुलाचा बर्थडे आहे असं सांगितलेलं, कोणतीही डिझाईन कलर वगैरे सांगितलेला नव्हता. कस्टमरनी सांगो किंवा न सांगो, पण cake हा स्पेशल असावाच मला प्रत्येक वेळेस वाटत असतं. आणि ही सुद्धा डिझाईन अगदी सुंदर झाली होती, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. आणि अशा पद्धतीचे जे हाफ मंथचे cake असतात त्याला आयसिंग करायला खूप वेळ लागतो, कारण फिनिशिंग अगदी शार्प देण्यासाठी वेळ लागतो. आणि आपला हा cake रेडी झालेला आहे अशा पद्धतीने. त्यानंतर इथे मी एक स्टार नोझल घेतलेला आहे आणि अगदी सिंपल डिझाईन काढली अशा पद्धतीने. ब्ल्यू आणि व्हाईटमध्ये मला डिझाईन काढायची होती. त्याच नोझलनी दुसरीसुद्धा ब्ल्यू कलरची डिझाईन यावरती काढून घेतलेली आहे. त्यामुळे ब्ल्यू आणि व्हाईट हे कॉम्बिनेशन अगदी छान दिसतं. त्यानंतर हीच व्हिपिंग क्रीम उरलेली होती, तर बॉर्डरलासुद्धा त्याच व्हिपिंग क्रीमनी डिझाईन काढलेली आहे. फिनिशिंग अगदी छान दिसते जर बॉर्डरला डिझाईन काढली तर. अशा पद्धतीने समोरसुद्धा काढून घेतलेली आहे. आणि आता माझ्याकडे एक बेबी बॉयचं स्टिकर आहे, तर ते स्टिकर मी ह्या कोपऱ्यामध्ये लावून देते. त्या अगोदर थोडीशी जागा खालती शिल्लक होती, तर म्हटलं चला तिथे रिकामं दिसतं, तर आपण थोडीशी परत ब्ल्यू कलरची फुलं काढलेली आहेत आणि हे स्टिकर आहे माझ्याकडे. आणि अशा पद्धतीचे जर आपण half cake केले तर cake बोर्ड जो आहे तो अर्धा रिकामा राहतो, तर तिथे आपण वेगळी डिझाईन करू शकता किंवा अशा पद्धतीने हॅपी बर्थडे नावसुद्धा यावरती टाकू शकता, जेणेकरून ती जागासुद्धा भरून निघेल आणि cake खूप सुंदर दिसेल. Cake रेडी झाला आहे, पण थोडासा वरती रिकामा दिसतो, तर इथे मी ब्ल्यू आणि व्हाईट कलरची फॉग बॉलसुद्धा लावलेली आहेत वरच्या बाजूला आणि खालच्या कोपऱ्यात. त्यानंतर छोटे स्टार असतात ते सुद्धा लावलेले आहेत आणि शुगर बॉलसुद्धा लावलेले आहेत. आणि आपला cake अशा पद्धतीने रेडी झाला आहे. वरती हाफसुद्धा मी टाकलेला आहे आणि cake खूप छान दिसत होता आणि त्यांनासुद्धा खूप आवडला, कारण त्यांनी डिझाईन सांगितलेली नव्हती, त्यामुळे त्यांना खूप आवडला. आणि ह्या एकाच केकची मी शूटिंग घेतली होती आणि दुसरा जो पाव किलोचा cake आहे तो पटापट रेडी करून दिला आणि याची डिझाईन केली. तुम्हालासुद्धा जर आजचा हा cake आवडला असेल आणि असेच सुंदर सुंदर नवनवीन cake शिकायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं मोफत असतं आणि मोफत जर तुम्हाला cake शिकायचा असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल आणि तो व्हिडिओ तुम्हाला सर्वांच्या अगोदर पाहता येईल. चला तर मग पुन्हा भेटणारच आहोत नवीन नवीन केकसोबत, रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.